नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर लास्ट टाईम व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पंढरपूरचा व्लॉग लवकरच येईल. तर पंढरपूरचा व्लॉग, तिथले रेकॉर्डिंग्स तर मी शूट केलेले जातात, ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण भरपूर दिवस ज्या गोष्टीचा मी विचार करत होते की सांगू का नको किंवा शेअर करू का नको यूट्यूबवरती किंवा पब्लिक प्लॅटफॉर्मवरती, तर भरपूर दिवस मी विचार करत होते आणि आज म्हटलं की यस, शेअर करावी. कारण जी गोष्ट मी आज शेअर करणार आहे तर ती थोडीशी माझी पर्सनल गोष्ट आहे, पण जर तसं बघायला गेलं तर याच्यामधून खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि जर मला याचा फायदा झाला, जर मला याचा बेनिफिट झाला तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही जी गोष्ट आहे तर ती स्वतःसोबत रिलेट करू शकताय किंवा अध्यात्माची एक वेगळी बाजू काय असते तर ती तुम्ही समजू शकताय. तर लहानपणापासून अध्यात्मचे संस्कार जे आहेत तर ते माझ्या आजीपासूनच आहेत, तर ते माझ्यावरती झालेले आहेत. अगदी लहानपणापासून मला मनाचे श्लोक असतील, सकाळचे श्लोक, संध्याकाळचे श्लोक, तर हे सगळे मला येत होते. देवपूजा असते तर हे सगळं मला येत होतं. ते बालसंस्कार जे अध्यात्माचे असतात तर ते सगळे झाले होते. पण असं म्हणतात असं म्हणतात आणि असं मी अनुभव पण घेतलेला आहे की देवाची खरी ओळख आहे किंवा अध्यात्माची खरी ओळख आहे तर ती आपल्यावरती ज्यावेळी संकटं येतात तर त्यावेळी होते. कारण आपल्यावरती ज्यावेळी प्रॉब्लेम्स येतात, संकटं येतात, त्यावेळी सगळ्यात पहिलं जे नाव आपल्यासमोर असतं तर ते म्हणजे देवाचं असतं. जो मार्ग आपल्याला दिसत असतो तर तो म्हणजे देवाचा असतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की कधी कधी संकटं यावीत, कारण काही गोष्टी ज्या असतात तर त्या व्यवस्थित बॅक टू नॉर्मल त्याच्यामुळेच होतात असं मला तरी पर्सनली वाटतं. कारण लाईफमध्ये अप डाऊन जे आहेत तर ते नेहमीच असावेत, कारण स्ट्रेट लाईन म्हणजे एंड असतोय. त्यामुळे अप डाऊन जे आहे तर ते कंटिन्युअसली असावा. संकटं यावीत, सुख दुःख या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लाईफमध्ये बॅलन्स असाव्यात. आणि मी आज तुम्हाला एक खूप पर्सनल गोष्ट सांगणार आहे. मी खूप दिवस विचार करत होते सांगायचे की नाही. तर पंढरपूरला आम्ही नेहमी जातो, म्हणजे लग्न झाल्यापासून आता साधारण साडेतीन पावणे चार वर्षाचा आमचा संसार आहे. तर यामध्ये आम्ही पंढरपूरला बऱ्याच वेळेला गेलो आणि दर्शन तिथे गेल्यावरती, चंद्रभागेच्या नदीवरती गेल्यावरती किंवा अगदी पंढरपूरमध्ये म्हणजे सांगोला, आमच्या इकडून जाताना सांगोलामध्ये एंटर केलं ना की असं म्हणजे छान वाटतं की पंढरपूरला आपण जातोय, म्हणजे खूप छान वाटते. कारण त्या देवाने, vitthal rukmini ने इतक्या गोष्टी आम्हाला आमच्या लाईफमध्ये दिलेल्या आहेत, इतकं भरभरून दिलेलं आहे की ते आम्ही कधीच शब्दात व्यक्त करू शकत नाही किंवा असं सांगू शकत नाही. तर असं म्हणजे खूप छान वाटतं ज्यावेळी आपण पंढरपूरला जातोय. लास्ट टाईम गिरिजा एक वर्षाची होती आणि राशी पोटात होती आठ महिन्याची. मी आठ महिने प्रेग्नंट होते आणि त्यावेळी एकादशी होती, आषाढी एकादशी, मोठी एकादशी असते आषाढी एकादशी, खूप गर्दी असते पंढरपूरला. तर राशी आठ महिन्याची पोटात होते, मी आठ महिने प्रेग्नंट होते आणि आम्ही पंढरपूरला गेलो होतो.
मला स्वतःवरती विश्वास आहे, मी फिजिकली फिट आहे हे मला माहिती आहे. आणि जर आपण देवाला चाललो आहे तर मला असं नाही वाटत की कुठलं त्याच्यामध्ये संकट येईल, कारण पूर्ण थ्रू आउट प्रेग्नन्सी दोघींच्या वेळीसुद्धा मी भरपूर ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. म्हणजे मला माझ्या बॉडीला ते सूट होतं आहे, प्रत्येकाच्याच बॉडीला सूट होतं आहे असं नाही, पण माझ्या बॉडीला ते सूट होत होतं ट्रॅव्हलिंग जे आहे, तर त्यामुळे मी भरपूर ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. आणि तसंच मी एट मंथमध्ये pandharpur darshan जे आहे तर ते केलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर राशी झाल्यानंतर भरपूर दिवस असा योग आला नव्हता पंढरपूरला जायचा. मध्ये वारी होती, पण राशी खूप लहान होती आणि दोघींना घेऊन वारीला जाणं म्हणजे आमच्यासाठी पॉसिबल नव्हतं. आणि एकानं कोणातरी जायचं असतं, पण गिरिजाच्या बाबांना सुद्धा वारीला जायला जमलं नाही, कारण आम्हाला तिघींना इथे घरात एकटं सोडून ते सुद्धा जाऊ शकत नव्हते. आमच्या घरामध्ये सुद्धा विठ्ठल रुक्मिणीची मोठा फोटो आहे, घराची नेमप्लेट बघितली तर ती सुद्धा विठ्ठलाचीच आहे. त्यामुळे एकंदरीत जरी आम्ही नाही गेलो तरी इथून जरी दर्शन घेतलं तरी ते देवाला दर्शन आमचं झाल्यासारखं होतं. कारण काही गोष्टी असतील तर ते समजून घेतो देव स्वतः. पण आज म्हटलं की नाही, आपण जाऊयात देवाला, खूप दिवस झालेत. आणि ॲक्च्युली आम्हाला देवघरमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बसवायची आहे, जी की दगडामध्ये असणार आहे, तर तशी मूर्ती बसवायची. तर खूप आम्ही फिरलो. ॲक्च्युली तुमच्यासोबत ते पण रेकॉर्डिंग शेअर करायचे होते, पण या दोघी होत्या त्यामुळे मला ते रेकॉर्डिंग करायला काही पॉसिबल झालं नाही. मी भरपूर जणांचे व्हिजिटिंग कार्ड्स जे आहेत तर ते घेऊन आलेले आहे. कार्ड्स असतात ना जे मूर्ती बनवतात त्यांचे, तर भरपूर अशा वेगवेगळ्या मूर्त्या, अगदी एक फुटापासून, म्हणजे एवढ्या एवढ्या मूर्त्या असतात ना, तर त्या एक फुटापासून दीड फूट वगैरे दोन फूट वगैरे अशा मूर्त्या बघितल्या तर इतकी मोठी मूर्ती नाही घ्यायची मला, अगदी एक फुटापर्यंतची मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची घ्यायची आहे, जी बरोबर मंदिराच्या मध्यभागी मला लावता येईल आणि छान असा देवारा सजवता येईल. अजून देवारा कन्स्ट्रक्शन चालू आहे, देवारा आमचा बांधणार आणि मग त्यानंतर आम्ही जी मूर्ती आहे तर ती घेऊन येणार. आणि मग त्याच्यासाठीच आम्ही स्पेशली यावेळी गेलो होतो. तर फर्स्ट टाईम ज्यावेळी आम्ही गेलो, म्हणजे ज्यावेळी आमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आले, म्हणजे प्रत्येकाच्याच लाईफमध्ये येतात, प्रत्येकाचंच लाईफ जे आहे तर ते व्यवस्थित चालू असतं असं नाही, प्रत्येकाच्याच लाईफमध्ये भरपूर असे प्रॉब्लेम्स असतात. तर पंढरपूरची आहे तर ती माळ मी आयुष्यात कधी घालीन असं मला पण कधी वाटलं नव्हतं आणि बाकीच्यांना कोणाला पण कधी वाटलं नव्हतं. तर ही आहे माझी <clears throat> पंढरपूरची माळ. तुम्ही भरपूर माझ्या व्हिडिओजमध्ये बघत पण असाल आणि भरपूर जणांनी मला कमेंट करून विचारलेलं पण आहे. तर ही आहे माझी पंढरपूरची माळ. तर माळ म्हणजे तुळशी माळ असते. तर ही माळ फक्त तुळशी माळ नसून खूप महत्त्व आहे या माळेला. भरपूर जणांचं आयुष्य याच्यामुळे चांगलं झालेलं आहे, भरपूर जणांना सक्सेस, ग्रोथ आणि भरपूर अशा मोठ्या मोठ्या संकटातून याने किंवा पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीने जे आहे तर ते सगळ्यांना सावरलेलं आहे, तारलेलं आहे. ह्या माळेचं महात्म्य, ज्यावेळी ही माळ माझ्या गळ्यात पडली तर त्याच्यानंतर मला समजलं, मला मला कोणी फोर्स केलं नव्हतं माळ घालण्यासाठी, मी स्वतः माझ्या मनाने घातली. का घातली तर ती पूर्ण स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ॲक्च्युली आमच्या लाईफमध्ये लग्नानंतर भरपूर असे प्रॉब्लेम्स आले, भरपूर जणांनी जसं सगळ्यांना वाटत होतं की हे जे आहेत तर ते एकत्र नाही राहू शकत, कारण भरपूर वेगवेगळे डिफरन्सेस आमच्यामध्ये होते, त्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं की आम्ही एकत्र नाही राहू शकत. But the one thing was love. तर या गोष्टी असतात, तर त्यामुळे आपण एकत्र कनेक्ट राहतो, एकत्र राहतो. पण अशा भरपूर लोकांनी प्रयत्न केले की हे लोक एकत्र नाही राहणार किंवा काहीतरी प्रॉब्लेम करायचा, मुद्दामून काहीतरी प्रॉब्लेम करायचा, असं भरपूर जणांनी प्रयत्न केला. आणि ज्यावेळी असे प्रॉब्लेम्स आपल्यावरती आले, खूप फायनान्शियल प्रॉब्लेम्स आले, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आले आणि त्यावेळी <clears throat> एक मेजर प्रॉब्लेम आला. तर तो प्रॉब्लेम काय होता तर तो मी तुम्हाला सांगत नाही. बट येस, ज्यावेळी एखादा प्रॉब्लेम येतो तर त्यावेळी आपलं मन जे आहे तर ते स्थिर नसतं. आपल्याला मनामध्ये भरपूर असे वेगवेगळे विचार चालू असतात आणि त्या विचारांमध्येच मला तर म्हणजे मला असं वाटतं की लेडीजमध्ये स्पेशली जे काय हे आहे म्हणजे सहन शक्ती असते तर ती जास्त असते, जास्त प्रमाणात असते. त्यामुळे कुठलंही संकट असेल तर ते व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतात, स्वतःला मॅनेज करतात त्या सिच्युएशनमध्ये. पण जर तुम्ही थोडंसं कम्पॅरेटिव्हली जेंट्समध्ये बघायला गेलं तर थोडंसं सहनशक्ती कमी असते, ॲडजस्ट करण्याची पॉवर जी आहे तर तीसुद्धा कमी असते. Not in all cases, पण भरपूर अशा केसेसमध्ये. आणि त्यावेळी असे काही प्रॉब्लेम्स आले आणि त्यावेळी माझ्या मिस्टरांनासुद्धा he was addicted to alcohol आणि भरपूर आम्हाला त्रास व्हायचा. म्हणजे अल्कोहोल जे आहे तर ते मला अजिबात म्हणजे ती व्यक्तीसुद्धा पसंत नाही आणि काहीच त्याचं हे नाही. कारण मला असं वाटतं की व्यक्तीने जे काही व्यवहार असतील किंवा जे काही लाईफ असेल तर ते व्यवस्थित त्याच्या नॅचरल स्टेटमध्ये जगावे. आणि जर आपण एखाद्या व्यसनाच्या आहारी जातोय तर नक्कीच आपण स्वतःची जे सक्सेस ग्रोथ असेल तर ते आपण कमी करून घेतोय, आपलं आयुष्य जे आहे तर ते आपण कमी करून घेतो आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. But yes, he was addicted to alcohol. आणि मग असे साधारण एक महिना गेला, बट मला ते सगळ्या ज्या गोष्टी होत्या तर त्या सहन होत नव्हत्या. म्हणजे मी ते सगळ्या गोष्टी ॲब्झॉर्ब करू शकत नव्हते त्या, किंवा मी मॅनेज करू शकत नव्हते. अँड he realised की या ज्या गोष्टी आहेत तर त्या अशा नाही व्हायला पाहिजेत किंवा म्हणजे ही माझ्यावरती ट्रस्ट करून माझ्यासोबत लग्न केलेलं आहे आणि या गोष्टी आणि ही रिअलाइज्ड की ही आपल्यावरती ट्रस्ट ठेवून आपल्यासोबत लग्न केलं आहे आणि जर काही ते चांगलं करायचं असेल तर हे जे सिच्युएशन्स आहेत तर ते अजून जास्त वर्स होण्यापेक्षा आपण याला सुधरू कसं शकतो तर त्याचा विचार करावा. आणि ही ते नेहमीच पंढरपूरला जायचे, विठ्ठलाचं जे काही महात्म्य होतं तर ते ऐकून होते, त्यांना माहिती होतं ज्या काही गोष्टी असतात. अँड सडनली एक दिवस ते आले आणि रात्रीच्या I think आठ सात सात आठ वगैरे वाजले असतील आणि त्यावेळेला ते आले घरी आणि ते मला बोलले की चल पंढरपूरला जायचं आहे आणि मला माळ घालायची आहे पंढरपूरची. तर मी शॉक झाले की एवढ्या रात्री, त्यावेळी गिरिजा पण नव्हती, राशी पण नव्हती, बट मी पाच महिन्याची प्रेग्नेंट होते. पाच महिने गिरिजा माझ्या पोटात होती, पाच महिन्याची. अँड ते तसं म्हटलं की चल पंढरपूरला जायचं आणि माळ घालायची आहे. तर त्यावेळी माझ्या डोक्यासमोर कुठलाच विचार नाही आला, कारण ते कन्फर्म होते की ते जाणार आहेत आणि माळ घालणार आहेत. आणि he said की जर तू येणार नसेल तर माझं मी जाते. आणि मग त्या कंडिशनमध्ये त्यांना एकटं सोडण्यापेक्षा मला असं वाटलं की मी सुद्धा त्यांच्यासोबत जाते आणि जर माळ घालणारच असू तर दोघेसुद्धा घालू, कारण मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण ॲज अ कपल करतोय तर त्या <laughs> व्यवस्थित पाळल्या जातात, व्यवस्थित केल्या जातात. त्यामुळे ॲज अ कपल दोघांनी पण घालायची घालायची असेल तर माळ, म्हणून मग मी गेले. आणि the thing was he was very much addicted, खूप ॲडिक्टेड झालं होतं तो अल्कोहोलला. आणि आमच्या इथून म्हणजे कोल्हापूरपासून pandharpur साधारण एक्झॅक्टली मला नाही माहिती पण वन एटीच्या आसपास म्हणजे टू हंड्रेडच्या आसपास किलोमीटर्स आहे. तर थ सिक फिफ्टी सिक्स्टी किलोमीटर्स झाल्यावरती he was out of his state. आणि <clears throat> असं झालं की आता गाडी चालवायची आहे आणि गाडी जी आहे तर ती ते he was not capable to run the car, ते गाडी चालवू शकत नव्हते. आणि मग असं झालं की आता गाडी चालवायची कशी, कोणी चालवायची, माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे बट इतक्या आता pandharpurचा जो रोड आहे ना तर तो पूर्ण एक्सप्रेस रोड आहे, खूप मोठा रोड आहे. तर त्या रोडला गाडी घ्यायची म्हणजे मलासुद्धा भीती वाटत होती. पण असं आधीमध्ये पण आपण कुठे थांबू शकत नाही, कारण जायचं आहे तर जायचं आहे. आणि मग मी त्यावेळी धाडस केली आणि मला गाडी येत होती, गाडी येत नाही असं नाही, पण असं लाँग रूटला कधी गाडी घेतली नव्हती, कारण पण कोल्हापूर pandharpur रोड पूर्ण नवीन एक्सप्रेस वे झाला आहे, थ्री लेन्सचा रोड आहे, अगदी वाईस सिटीमध्ये गाडी चालवल्यासारखी वाटत होती. तर मी तिथून गाडी घेतली. आमच्यासोबत एक फ्रेंडसुद्धा होते ह्यांचे आणि लकीली ते कंडक्टर आहेत, त्यामुळे आम्हाला रोड वगैरे मला काहीच माहीत नव्हतं, पण त्यांना सगळे रोड्स माहीत होते, अगदी छोटे छोटे रोडसुद्धा त्यांना सगळे माहीत होते. तर आम्ही डायरेक्ट मी मिरजेतून गाडी घेतली, आम्ही डायरेक्ट pandharpurमध्ये जाऊन थांबलो. त्यानंतर आम्हाला pandharpurमध्ये गेल्यानंतर आम्ही बैरागी मठ म्हणून आहे, बरोबर मंदिराच्या समोरच आहे, तर तिथेच राहतो. तर तो मठसुद्धा आम्हाला माहीत नव्हता आणि आमचे मिस्टर म्हणजे झोपले होते साईडच्या सीटवरती आणि मग त्यांना उठवलं, मग तो मठ कुठं आहे, तो लोकेशन वगैरे सगळं शोधलं. मग आम्ही स्टे केला त्या मठामध्ये. सकाळी उठून साधारण चार पाच, आम्ही दोन वाजता पोचलो होतो रात्री. त्यानंतर सकाळी आम्ही सहा सात वाजता उठलो. उठल्यानंतर आम्ही पहिला चंद्रभागेवरती गेलो. चंद्रभागेवरती नदीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये लाईनला उभारलो. दोन तासाची लाईन होती, दोन तासाच्या लाईनमध्ये उभारलो. लकीली त्यावेळी खूप म्हणजे कमी गर्दी होती, कमी म्हणजे दोन तास असं असतंय. तर दोन तासाच्या लाईनला उभारलो आणि मग त्यानंतर माळ जी आहे तर तिथं मग वेगवेगळ्या रिच्युअल्सनी माळ घालतात, म्हणजे भटजी वगैरे आहेत ना तर ते वेगवेगळे रिच्युअल्स करतात आणि माळ घालतात. पण आम्हाला असं काहीच नव्हतं, आम्ही फक्त बाहेरून माळ घेतली. आणि ज्यावेळी आम्ही pandharpurमध्ये विठ्ठलाची मूर्ती एकटी आहे, एकटं विठ्ठल उभा आहे तिथं, तर विठ्ठलाच्या बरोबर आम्ही समोर गेल्यानंतर विठ्ठलाच्या बरोबर पायावरती ती माळ ठेवली आणि तिथेच विठ्ठलाच्या समोर ती जी माळ होती तर ती गळ्यात घातली. तर आता ही माझी दुसरी माळ आहे. ॲक्च्युली लास्ट टाईम गिरिजाने माझी माळ जी आहे ती ओढली. खूप हार्ड माळ असते, तशी सहजासहजी तुटत नाही, पण लास्ट टाईम गिरिजाने पूर्ण हे जे तुळशी माळ आहेत ना, हे जे असतं ना तर हे कमी कमी होतं. इथे बघा ते कमी कमी झालं आहे, म्हणजे आपण भरपूर दिवस वापरतो ना तर ते कमी कमी होत जाते. तर आम्ही बरोबर विठ्ठलाच्या पायावरती ती माळ ठेवली आणि त्याच्यानंतर ती जी माळ होती तर ती आम्ही गळ्यात घातली. तर एकच आहे, जर आपली मनाची इच्छा असेल तर आपण भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतो. कुठलंही ॲडिक्शन असेल तर ते आपण ओव्हरकम करू शकतो. भरपूर लोकं येतात पंढरपूरला, भरपूर लोकं माळा पण घालतात, भरपूर अशा वेगवेगळ्या रिच्युअल्स असतात तर ते करतात. पण इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाची इच्छा आणि आपलं फ्युचर जर आपण सेट केलं असेल तर किंवा फ्युचरबद्दल जर आपण विचार केला असेल तर नक्कीच आपण चांगले डिसिजन्स जे आहेत तर ते घेऊ शकतो. आणि ही जी माळ आहे तर ही माळ घातल्यापासून खूप असे चांगले रिझल्ट्स आम्हाला आले. तर भरपूर गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी पॉसिबल नव्हत्या ना तर त्या स्वतःहून आमच्याकडे आल्या. जिथे आम्हाला त्रास होत होता तर तो पूर्ण कमी झाला आणि ज्या गोष्टींच्या मागे आम्ही पळत होतो आणि जी गोष्ट आमच्यापासून लांब पळत होती, तर ती गोष्ट काय आहे तर ते मी डिटेलमध्ये नाही सांगत, बट स्टील तर ती गोष्ट स्वतःहून आमच्याकडे आली, स्वतःहून सगळ्या गोष्टी ज्या होत्या तर त्या बॅक टू नॉर्मल झाल्या आणि किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त प्रगती झाली. कारण ती जी गोष्टीसाठी आम्ही खूप स्ट्रगल केला किंवा त्या ज्या गोष्टीसाठी आम्ही खूप फाईट करत होतो तर त्या गोष्टीची किंमत जी आहे तर ती आम्हाला कळली होती. आणि तशाच रिलेटेड अजून दोन गोष्टी आम्ही घेऊन ठेवल्या होत्या आणि त्यामुळे मला असं वाटतं की येस, ज्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये होतात, कारण ती जर आम्हाला समजलं नसतं की त्या गोष्टीसाठी जर आम्हाला त्रास झाला नसता तर त्या गोष्टीचं काही किंमत आहे किंवा त्याचं महत्त्व काय तर ते समजलं नसतं आणि आम्ही त्याच्याही व्यतिरिक्त अजून वेगवेगळ्या गोष्टी केल्या नसत्या. तर या तीन चार वर्षामध्ये जसं मी लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं की तीन वर्षाचा हा आमचा संसार आहे, पण मला असं कधी कधी तर वाटतं की तीस वर्ष झाल्यात आम्ही हॅपीली मॅरिड आहोत. कारण इतके वेगवेगळे एक्सपिरियन्स वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळ्या ठिकाणाचे जे आहेत तर ते घेतलेले आहेत आणि खरंच त्याच्यामधून शिकण्यासारखं भरपूर आहे. मी भरपूर दिवस विचार करत होते की हा एक्सपिरियन्स मी सांगावा की नाही सांगावा, बट you last time मी माझा व्हिडिओ पोस्ट केला तर तुमचे भरपूर असे कमेंट्स होते, पॉझिटिव्ह कमेंट्स माझ्या तब्येतीबद्दल होते की तू बारीक झाली आहेस, तुझं व्हिडिओज येत नव्हते, काय प्रॉब्लेम झाला आहे का, असे भरपूर तुमचे कमेंट्स होते. आणि त्याच्यावरूनच समजतं की माझी यूट्यूब फॅमिली जी आहे तर ती अगदी घट्ट आहे. आणि म्हणून म्हटलं की येस फायनली आज सांगावं, कारण तसंही आम्ही पंढरपूरला गेलो होतो, तो व्लॉग जो आहे तो मी शूट केला होता आणि त्या व्लॉगसोबतच पंढरपूरला जाण्याचं कारण काय आहे तर ते सुद्धा तुम्हाला सांगावं मला खूप महत्त्वाचं वाटत होतं. कारण मला असं वाटतं की ही जी गोष्ट आहे तर ती तुमच्यासुद्धा लाईफमध्ये भरपूर जणांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स वगैरे असतात आणि वेगवेगळे प्रॉब्लेम्स आपण फेस करत असतो. तर ज्यावेळी एखाद्याची अशी आपण स्टोरी ऐकतो तर नक्कीच आपल्याला मोटिवेशन मिळतं की येस, प्रत्येक संकटामधून आपण बाहेर पडू शकतो आणि आपण ओव्हरकम जे आहे तर ते करू शकतो. आणि त्याचमुळे हा जो माझा एक्सपिरियन्स होता या माळेबद्दल असेल किंवा pandharpurबद्दल असेल तर तो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर thank you so much video बघितल्याबद्दल. तर व्लॉग बघा, pandharpurचं पूर्ण रेकॉर्डिंग्स मला जितके जमतात तितके मी केलेले आहेत. आणि या एक्सपिरियन्सबद्दल तुमचे काय मत आहे, तुमचे काय कमेंट्स असतील तर ते कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. माझा हा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच मला आवडतील. किंवा तुम्हाला जर असे काही एक्सपिरियन्स आले असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच मला तुमचे सुद्धा एक्सपिरियन्स जे असतील तर त्या वाचायला आवडतील. गिरिजा आमची पाच महिन्याची होती ज्यावेळी मी माळ घातली, पाच महिन्याची पोटात होती तर त्यावेळी मी माळ घातली. तर याच्याबद्दल आता व्हिडिओ खूप लेंदी होते, तर माळ घालण्यावरच्या वगैरे वेगवेगळ्या अजून गोष्टी असतील तर त्या मी डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण कंटिन्यू करूयात. तोपर्यंत हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर pandharpurच्या व्लॉगची सुरुवात केली मी ट्रॅव्हलिंगपासून. तर मोस्टली आम्ही ज्यावेळी बाहेर जातो तर असेच सीन्स असतात आणि म्हटलं की थोडंसं तुमच्यासोबत <laughs> शेअर करावं. तर डबे भरून, त्यानंतर दूध, त्यानंतर बाकीचं सगळं जे वेफर्स वगैरे आपण घेतो ते, मागे बॅग, पाण्याचे जार, पाण्याचा मी मोठा जार इथून भरून नेतो आहे, कारण पाणी कसं बाहेरचं आपण गेलो आणि पाणीचा फरक झाला ना की मग तब्येत वगैरे बिघडण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे आम्ही पाणी कंपल्सरी जाताना घेऊन जातो आहे. आणि मोस्टली ट्रॅव्हलिंगचे असे सीन्स असतात आमचे. गिरिजा राशीला घेऊन बसली आहे मांडीवरती, ती दूध पिती आहे. तर सकाळी साधारण आम्ही जायचं होतं आम्हाला दहा साडेदहा वाजता, पण साधारण आम्ही अकरा साडे अकरा वाजता निघलो आणि त्यामुळे आम्हाला pandharpurला पोचायला साधारण दुपार झाली. मग मधी थोडंसं जेवण घेतलं होतं आम्ही, तर भूक लागली तर त्यासाठी असं रोड साईडला एक शेत होतं छान, तिथं सावली वगैरे आली होती, तर त्या शेतामध्ये थोडा वेळ थांबलो. तर इथे आम्ही चंद्रभागेवरती गेलो होतो, म्हणजे त्या दिवशीच रात्री ना दर्शनाच्या आधी आम्ही रात्री काय केलं, चंद्रभागेवरती गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही दर्शन घेणार होतो, कारण चंद्रभागेवरती आलं की असं एकदम फ्रेश वाटतंय, म्हणजे pandharpurला आल्यासारखं वाटतंय. मग तिथं आम्ही पुंडलिकाचं दर्शन घेतलं, कारण रात्री काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे गर्दी नाही आहे तर म्हटलं की दर्शन सगळं घेऊन हे करावं. आणि मग यांना टोप्या <laughs> आम्ही जाताना घेतल्या नव्हत्या, पण तिथं थोडीशी थंडी असणार असं मला जाणवलं आणि त्यामुळे आम्ही बरोबर मंदिराच्या समोर या ज्या दोन टोप्या आहेत दोघींच्या तर त्या घेतल्या, कारण थोडीशी थंडी होती ह्याच्या इथं चंद्रभागे नदीची होते, कारण गार वारं येतं आहे ना नदीचं, तर त्यामुळे. तर गिरिजाला म्हणजे खाली उतरायचं होतं, पण नदी एरिया कधीच स्वच्छ नसते, कारण तिथं वारकऱ्यांची भरपूर गर्दी असते, भरपूर म्हणजे भरपूर, त्यामुळे खाली सोडण्यासारखी तिथं कंडिशन नसते. तर ही राशीला टोपी घेतली आहे पिंक कलरची आणि गिरिजाला घेतली आहे येल्लो कलरची. तर दोघींना पण खाली उतरायचं आहे. ते समोर बोर्ड्स वगैरे सगळं दिसतात, तर ते एक्सप्लोअर करायचं आहे. मग नंतर आम्ही मंदिराच्या इथे गेलो तर लाईन लागली होती अजून, साधारण दहा साडेदहा वाजले होते, तर लाईन लागली होती. पण अचानक त्यांनी आले आणि सांगितलं की आता दर्शन क्लोज झालं आहे आणि हे सगळे जे लाईनला उभारलेत ना तर ह्यांना निघायला सांगितलं. खूप वेळ उभे असणार बिचारे, पण दर्शनाची जर लाईन क्लोज झाली असेल ना तर मग सांगतात. मग हे काय करतात काही काही लोकं रात्रीची तिथंच झोपून देतात, लाईनला झोपून देतात आणि मग पुन्हा सकाळी तीन चार वाजता दर्शन चालू होतं. तर ही बांगडी माहेरची बांगडी बोलतात. तर ही ॲक्च्युली मला मी चुडाच घालते दरवेळी पंढरपूरला गेल्यावरती. मग ही मी गिरिजाच्या मापाची करून घेतली ती, कारण बांगड्या वगैरे मोस्टली आपण मुलांना घालत नाही, हातामध्ये कुठलंच ऑर्नामेंट्स मी तिला वापरत नाही, पण थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मग ही बांगडी जी आहे तर ती तिच्यासाठी घेतली. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे आम्ही अकरा साडे अकराच्या आसपास मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो. तर हा होता आमचा पंढरपूरचा व्लॉग आणि माझ्या पंढरपूरबद्दलचे सगळे माझे एक्सपिरियन्सेस. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती तुम्हाला लगेचच मिळून जाईल. Thank you so much for watching. Bye.